तर जेवणात बघू शकता आज हे आहे.
सरप्राइज एक्टिविटी आपका मिल जाएगा। क्या सरप्राइज एक्टिविटी है, मैं आपको बताने जा रहा हूँ।
तर ते छान बनलंय. तर आता मग अशी ना. नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जा ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज म्हणजे आत्ता सकाळचे पावणे सात वाजले आहेत आणि मी इथं छानपैकी असे ना गरम पाणी पिते. दररोजच पिते, म्हणजे एवढं गरम पाणी म्हणजे खूप गरम नाही, थोडंसं कोमट म्हणजे पिल्या जाईल एवढं पिते. आणि तुम्हाला थंबनेलवरनं कळालेच असणार आहे आज कुठेतरी जाणार आहे. तर आज छानपैकी असं नाही का रिसॉर्टमध्ये जाणार आहे, वन डे ट्रिप करणार आहे. कसं आहे, ह्या तिघांना पण सुट्टी आहे आणि नंतर मग डायरेक्ट मेमध्ये सुट्टी आहे. त्याच्यामुळे म्हटलं आजचा दिवस भेटला आहे. आणि रुचिका रविवारी ना तिची टेस्ट असते, त्याच्यामुळे तिला वेळ काय भेटत नाही, पण मग आज वेळ भेटला आहे तर म्हटलं मग छानपैकी जाऊया, वन डे ट्रिप करूया. इथे जवळपास आहे, जवळपास नाही म्हणजे माझ्या मते दीड तास तरी लागतो. कुठे काय सगळं काही तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर कसं आहे काय सगळं काही शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर चला त्यांना उठवते, म्हणजे मी रुचिकाला तर उठली आहे, फ्रेश होते ती, आणि मी इथं आता गरम पाणी संपवते माझं. त्याच्या पुढे काय आहे ते सगळं काही शेअर करते. आवाज थोडासा कमी येत असणार आहे, सकाळी सकाळी थोडा आवाज असा निघतच नाही. चला आता पिऊन घेते कारण गार होईल मग. जसं आमचं आवरलंय, पण वाजले किती, आठ वाजले, निघायचं होतं लवकर. आणि हे बघा हे अजून आवरतच आहे, ते दोघं जण खाली गेले आणि इथे रुचिका. आमचं सगळ्यांचं आवरलंय, आम्ही चाललोय. चला तर आता आम्ही सगळे निघालो आहोत. तर छान अशी वन डे ट्रिप होणार आहे ती. आणि कुठे जाणार आहोत तर मेहर रिट्रीट इथे जाणार आहोत. छान अशी वन डे ट्रिप आज करणार आहोत. आणि तिथे गेल्यानंतर काय काय आहे, म्हणजे गेम्स आहेत किंवा राईड्स कोणत्या कोणत्या, हे सगळं काही शेअर करणार आहेत. तर आता हे आम्हाला सोडणार आहेत, म्हणजे हे आमच्याबरोबर येणार नाही आहे, आम्ही चौघच जणच आज एन्जॉय करणार आहे, कारण की त्यांना आहे महत्त्वाचं काम. आणि त्याचबरोबर आता हडपसरवर नाही ना त्यांना छान अशी कंपनीसाठी झाडं पण भरपूर घ्यायची आहेत. तर ते म्हटले हे पण कामं होऊन जाईल माझे, त्याच्यामुळे मग हे आम्हाला फक्त तिथे सोडणार आहेत. आणि मी तुम्हाला मग सगळं काही आतमधलं दाखवणार आहे, तसंच आम्ही एन्जॉय पण करणार आहे. तर बघू शकता हे आहे मेहर रिट्रीट. तर एंट्री छान आहे.
त्याचबरोबर आम्हाला इथे यायला आहे ना दोन तास लागले. हे ना यवतमध्ये आहे, म्हणजेच पुणे सोलापूर जे हायवे आहे ना तिकडे. तर आता तुम्ही बघू शकता इथं मंडे आणि फ्रायडेसाठी कसं पॅकेज आहे आणि सॅटर्डे संडेसाठी कसं पॅकेज आहे हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करते मी इथं.
तर आता आहे ना हे असं आहे ना हातात घालायला दिलंय त्यांनी.
पिंक वाला तुमच्या दोघींसाठी, ब्लू वाला आमच्या जवळ.
बरं झालंय, भरपूर गर्दी आणि ये इकडे ये, हातात दे.
बघू आता आतमध्ये गेल्यानंतर. आणि इथे वाजले सकाळचे पावणे दहा. ही आहे एंट्री. तर आम्ही आल्यानंतर इथं ना नाश्ता रेडी होता. तर मग रुचिकाला आणि यांना सगळ्यांना भूक लागलेलीच होती, घरून काहीच खाऊन नव्हतं आलेलं. मग म्हटलं पहिले नाश्ता करूया आणि मग यांच्या राईड्स चालू होतील, तर मग राईड्स पण करूया.
आता नाश्ता करते, तुम्हाला दाखवते मिसळ आणि पोहे. रुचिका गेली घ्यायला, तर म्हटलं आता मस्तपैकी पहिले नाश्ता करूया, छान आहेत आणि आणि मग बघूया कुठे कुठे फिरायचं. तर आता आहे ना आमचा आहे ना नाश्ता झालेला आहे. रुचिका आणि मी ना थोडं थोडं आज पण आहे ना ट्युनिंग केले, मॅचिंग झालंय है ना रुचिका? आपण दो दोघी आज पण थोडं थोडं. चला आता आहे ना म्हणजे नाश्ता झाल्यानंतर आहे ना सगळ्या ॲक्टिव्हिटी ना स्टार्ट झालेल्या आहे आणि कोणत्या ॲक्टिव्हिटी आहे काय ते सगळं सांगते मी तुम्हाला. चला
और एक छोटी सी रिक्वेस्ट है, सेल्फ सर्विस मोड है यहाँ पे, आपके हाथों से आपको लेना है, जो कुछ चाहिए आप ले सकते हो. अ, सब अनलिमिटेड आपके लिए. पर रिक्वेस्ट है कि आपका नाश्ता.
बघितलंच मी आता तुमच्याबरोबर शेअर केलं, तिथे ना त्यांनी लिहून ठेवलेलं होतं कोणतं कोणतं आहे, परत खाण्याचं पण मेनू त्यांनी ना लिहून ठेवलेले होते. काय बेटा? अच्छा चष्मा तुझा.
चष्मा.
आणि आता आहे ना बघतो आता कोणती पहिले सुरुवात करतो. काय करायचं पहिले? काही पण ठीक आहे, चला. इथं आहे ना बैलगाडीचं राईड चालू झाली आहे, लोकांची भरपूर गर्दी आहे आणि ना मस्त वाटते खरं सांगते. ऊन आहे पण असं जाणवत नाही, गारवा पण आहे थोडासा झाडांमुळे. चला ए तोडत नाहीये, दाखवते ती.
सायकलिंग पण आहे. सायकलिंग करायची का? पहिले ना मला करायची आहे सायकलिंग, कारण की मी खूप म्हणजे खूप वर्ष झाले असतील मी सायकल चालवली नाहीये. नाही तर पहिले ना सायकलवरच शाळेत जात होती. आता खूप वर्ष झाली, म्हणजे माझ्या मते ना वीस वर्ष तरी झाली असणार आहे सायकल चालवली नाहीये. अरे आणि तुम्ही हे केलं का की श्री हां श्रीपादमध्ये काय फरक येतो? श्रीपादमध्ये काय फरक येतो सांगा मला, कमेंट्स करा मला.
तर आता इथे ना मी ना सायकल चालवतीये, छान अशी जमली म्हणजे मला आता किती दिवसातनं खेळ म्हणजे चालवते तरी पण. आणि काय झालं, माझा ड्रेस थोडासा लॉंग आहे ना, तो अडकत होता सारखा सारखा आणि थोडासा फाटला पण, खरं सांगते मी. आणि ग्रीस लागली ते ड्रेसला खाली, आणि तरी पण मी ना थोडीशी चालवली, पण मग तो फाटल्यामुळे ना मग नंतर मग ठेवून दिली. मग रुचिकाने पण चालवली थोडीशी. आणि त्याचनंतर मी ह्या दोघांना आहे ना बसवलं मी, पण मलाच पकडून त्यांना चालवावं लागत होतं, पण ते काही मी शूट नाही केलं. आणि इथं सगळेजण आता सायकल चालवून दमलोय. त्याचनंतर इथं आहे उसाचा रस आणि तो अनलिमिटेड होता, तुम्ही कितीही पिऊ शकता उसाचा रस. तर मस्तपैकी आम्ही ना एन्जॉय करतोय उसाचा रस.
इथं आहे ना बोटिंग पण करतायत, बघू शकता मस्त आहे. आणि बोटिंग करण्यासाठी बघू शकता तुम्ही, इतकं गार आणि मस्त वाटतंय ना इथे. हे बघा मस्त आहे ना, खरं सांगते. आता आम्ही पहिले ना बोटिंग बोटिंग करायची पहिले.
चालेल.
नहीं नहीं, पैकेज भी है ना भैया? हाँ, पैकेज में.
हां चल बस.
नहीं, वो साथ में बंदा भी जाता है इनके.
ए पाय खाली ठेव श्रीपाद तू. हा आणि नीट पकडून बसा, पायंडल मार.
तू इथं बसली पाहिजे होती.
हा चला. ये कसं वाटतंय? हा आम्ही मस्त चालवतोय. असतो दोघांनी माहितीये का? नको आता असू दे. रिवर्स मार. हा रिवर्स मार, मी करते बरोबर आता थोडस ऍडजस्ट.
पाय मम्मी तुझे.
रिवर्स.
ए, माझ्यावरती उडतोय.
हे मासे मासे दाखव ना, मासे दाखव. चला, हा इथे पूल आहे, साखळी पूल, त्याच्यावरनं जातोय आता. यांना दोघांना चालायचं होतं खरं. घाबरतोय की काय?
नाही,
नाही ना? कसं वाटलं श्रीपाद?
इथं काहीच नाही.
रुचिकाला गरम होते, रुचिकाला आता ना हाताला लागलं खरं. हे बघा पडली ती, तर दगडच लागला तिला.
दाखवत आहे
तिला आहे ना बँडेज बघते, पहिले बँडेज लावते. अगं होते का आलं तिथं दगड आहे ना तो, तर ते फोटो काढताना तिचं लक्षच नाही, तर ती घसरली, तर दगडच लागला तिला. चला आता यांचं रायफल शूटिंग करायचं यांना, पहिले ते करवते. तर आता इथे ना रायफल शूटिंगसाठी आलोय. आदित्य आणि श्रीपादला करायचंय.
मला स्पेशली.
हां बरं, याला स्पेशली भरपूर आहे, पण मज्जा पण तेवढीच येते है ना श्रीपाद? तो गेम आहे ना हा, म्हणजे ना हंड्रेड रुपीज आहे, सेवन बाण आहेत माझ्या मते. तर याची चार्जेस द्यायचे आहेत. आणि भैया इसके भी चार्जेस है क्या रायफल के? कितने है उसके? हंड्रेड. आणि याचं पण हंड्रेड आहे. जे रायफल शूटिंग म्हटली होती ना मी तुम्हाला ते, तर याचे पण हंड्रेड रुपीज आहे. Very good. श्रीपादला याचं जास्त हे आहे खरं क्रेज आहे. <laughs> व्हेरी गुड, भारी हा, व्हेरी गुड. मारायचंय हा.
Very good. अरे वा, व्हेरी गुड आजू. आम्ही इथे ना बैलगाडीमध्ये बसलोय. रुचिका काय बसत नाहीये.
घाबरते का?
हा, घाबरते का नाही माहिती नाही, पण नाही बसत आहे ती.
सदानंद डायनिंग हॉलकडे यायचं आहे.
ती चप्पल सारखी निघते.
अविनाश बोटिंग ऍक्टिव्हिटीकडे थांबायचं आहे.
मस्त बसलोय आता आम्ही ना.
अविनाशने बोटिंग ऍक्टिव्हिटीकडे थांबायचं आहे. रमेश आणि सदानंद डायनिंग हॉलकडे यायचं आहे.
आता पकड श्रीपाद.
हॅलो अविनाश धनवडे.
फोटो काढ ना आमचा. कसं वाटतंय? टोपी चेहरा दिसतोय का? मस्त वाटतं बैलगाडीत बसून. खूप दिवसाने बसलोय है ना?
मी तर फर्स्ट टाइम बसलाय.
फर्स्ट टाइम बसलाय. मी खूप दिवसात बसले. रुचिका नाही बसली. काय नाही कोणाच्या उचलन ती नाही म्हटली, नाहीच म्हटली ती आई. ठीक आहे, मग नंतर ये ना, कारण की ना ट्रॅक्टर राईड होईल ना, मग तेव्हा तिला म्हणते बस म्हणून.
हो.
तिला ते बैलांचं किव आली खरं तर. तसं जर पाहायला गेलं, मला ती पहिलेच म्हटलं, आई ते बैल बघ कसे झाले. म्हटलं अगं त्यांना सवय असते. पण तरी पण ती म्हटली नाही मला नाही बसायचंय. म्हटलं ठीक, पण मला यांच्यासाठी बसायचं होतं दोघांसाठी.
तिला दया आहे. तिला दया येत होती बैलांवर.
हो, काय येत होता?
दया.
दया येत होती तिला. मेहंदी आर्टिस्ट आहे इथे, पण आता मी काय काढणार नाहीये. इथे आम्ही आलो आहोत पॉट करण्यासाठी.
हाथ हिलाना नहीं, ऐसे धीरे धीरे ऊपर लेके जाओ, ऊपर जाओ, छोड़ दो और दबाओ थोड़ा सा, बस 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 बस,
इकडे बघ बेटा. <laughs> रुचिकाचं झालं तर आता ह्या दोघं पण करणार आहे.
धीरे से प्रेस करो और दबाओ, बस बस, छोड़ दो। पानी लगाओ हाथ में, यहाँ से यहाँ पे दबाओ, एक ही जगह पे दबाना है। और दबाइए, बस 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 बस, छोड़ दीजिए। बहुत बहुत बढ़िया हुआ। पानी लगाइए हाथ में, इस साइड की मिट्टी पकड़िए, ऐसे धीरे धीरे ऐसा ऊपर करना है, धीरे धीरे, एकदम हल्का हाथ से। हाथ ऊपर लाइए और ऊपर करिए, फिर नीचे से पकड़िए।
तर आता इथे ना राईसवर आहे ना असं नाव लिहून देतात. तर रुचिकाने मला सुचवलं आहे की आपण आहे ना फूडीज म्हणजे चॅनलचं नावाने आहे ना आपण आहे ना हां फक्त फूडी तर आहे ना असं लिहूया.
फक्त पुढे.
तर मग बरं झालं ना तर मग मी तुम्हाला पण दाखवते. तर त्यांना आता नाव लिहून देते मी. स्विमिंग पूलची अवस्था तुम्ही बघू शकता, थांबा मी तुम्हाला दाखवते, बघू शकता. रुचिका तर म्हटले आई मी बिलकुल पण नाही जाणार आहे,
त्या साईडचं छोट्यांचं,
फारच गर्दी आहे. हां छोटं आहे ते मुलांचं. तर बघूया आता
छोटा मुलं.
ना जेवायला आलोय आणि जेवणात काय काय आहे ते दाखवते मी तुम्हाला. आणि इथे छान आहे ना असं आहे ना पाण्याचं त्यांनी हे बनवलंय, दिसतंय तुम्हाला गार होण्यासाठी. थेंब छोटे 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 पडतायत, इतकं बरं वाटतंय ना. चला आता जेवण करतो आणि थोडीशी तकलीफ आहे अजून यांना ना रेन डान्स करायचा. आणि तुम्हाला मी स्विमिंग पूल तर दाखवलंच, खूपच गर्दी प्रचंड. चला ए हँडवॉश करा चला.
जल्दी से खाना है क्योंकि सरप्राइज एक्टिविटी आपका नहीं करना है.
तर जेवणात बघू शकता आज हे आहे,
क्या सरप्राइज एक्टिविटी है मैं आपको बताने जा रहा हूँ.
निवांत बसलो असं इथे पाण्यात पाय घालून. कसं वाटतंय? गार गार एकदम. इथे ना रेन डान्स आहे, तर आता आम्ही जाणार आहे. मस्त इथे इतकं भारी गारी गार गार वाटतंय ना खरंच. हा येते, तू खेळ ना.
पाणी तो हे करतात. रेनबो.
चल त्या साईडला, परत इकडे आली वाटतं.
मम्मी, आपण एक- एका दिवशी वॉटर पार्क मध्ये जाऊ.
बदक बघा, बदक आमचा. दोन ठिकाणी, तिकडे आहे आणि इकडं पण आहे. तिकडे जरा कमी पाणी आहे, तिकडे जरा जास्त पाणी आहे, पण मज्जा येते खरं सांगते. काय ना खेळून झालं थोडस, ड्रेस वगैरे आम्ही सगळ्यांनी चेंज केले, त्यांना पण आहे ना. आणि आम्ही जेव्हा खेळत होतो ना तेव्हा गाणे लागले नाही, आणि आता गाणे लागले, तेव्हा ब्रेक झाला होता नेमकं. चला पण आता फ्रेश झालंय, आता बघूया काहीतरी आहे ते बघेल, आणि नाहीतर मग डायरेक्ट आता घरी जाणार आहे. चला.
बघू दाखव, झालंय ना?
कार्तिकचं एक बनवतो.
थांब थांब थांब, क्लिअर करून दे. हां, हे बघा झालंय. घ्यायला आलो होतो आम्ही आत्ता फुडीज.
दाखव.
मस्त झालंय. हा,
फक्त पुढे.
हम्म, मस्त बनलंय ना? अरे हो, <laughs>
ओ.
तर ते छान बनलंय. तर आता मग अशी ना रायफल शूट आहे ना, म्हणजे त्यांच्याकडे ना नेटच नव्हतं, त्याच्यावर ते राहिलंय. तर आता ते करायला चाललोय. आणि परत आहे ना लहान मुलांसाठी मॅजिक शो पण आहे. तर बघेल आता यांच्यामध्ये एनर्जी आहे का ते थांबण्यासाठी. तर थांब आहे, हां ठीक आहे. तर मग ते बघेल, नाही तर मग घरी जाणार आहे, कारण रुचिका फार थकली आहे, तिची एनर्जी डाऊन झाली. चला.
तर आता इथे ना फुलांची झाडं आहे, फळांची झाडं आहे, म्हणजे आंबे, चिकू अशी भरपूर अशी झाडं आहे. आणि त्यांनी काय केलेलं आहे, प्रत्येक झाडाखाली ना असे छान असं आहे ना बाज, आणि आपण बाज किंवा खाट असं म्हणतो ना, ते टाकलेलं आहे. मस्त असं आहे ना आराम करता येईल असं ठेवलेलं आहे त्यांनी.
दोघं पण येणार रायफल शूटिंग करणार आहे.
Two point oh.
<laughs> घे ग चष्मा त्याचा.
माझं एकच झालं ते.
शॉट किती मारले?
दोन. तिसरं पण लागलं.
दुसरं पण लागलं. अरे वा. तर आता इथे ना दुकान पण आहे त्यांची, छान छान आहे ना वस्तू भेटतात इथे. आणि बघा गॉगल लावून आलाय. आणि ना मातीची मेन म्हणजे ना मातीची भांडी पण आहे. हे बघा छान छान आहेत. आणि होते ना, काय प्राइस आहे बघ, छान दिसतंय. कपडे पण आहे तुम्हाला, म्हणजे स्विमिंग सूट वगैरे आहेत म्हणजे. आणि हे बघा मातीची भांडी भरपूर अशी आहे, भरपूर व्हरायटी म्हणजे.
तर आता आम्ही निघालो आहे घरी जायला, कारण की आता हे तिघं पण थकली आहे. पण आता ह्या साईडने आम्ही चाललो आहे, म्हणजेच कोकण कॉर्नर असं नाव दिलेलं आहे त्यांनी. तर बघू शकता इतकं छान आहे. म्हणजे जसं आम्ही सकाळपासून त्या साईडला फिरत होतो, पण ह्या साईडला जाताना आलो तर इतकं प्रसन्न वाटलं. मी खरं सांगते तुम्हाला, इतकं छान आहे ना ह्या साईडला. म्हणजे ना ऊसा ऊस आहे भरपूर आणि प्लस आपली जी आळूची जी पानं आहेत ती अशी भरपूर लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर इतकं छान वाटलं ना ह्या साईडला येऊन. तर आणि परत चिकूची पण झाडे आहेत, बघू शकता तुम्ही भरपूर अशी. आणि जाम म्हणतो बघा आपण याला, की तुम्ही काय म्हणतात मला ती सांगा. तर याची पण अशी भरपूर झाडे ते काढत होते. तर मला खरं सांगते हे फळं फार आवडतात. तर काल रात्री ना आली, म्हणजे थोडासा उशीर झालेला होता, पण नंतरून मी काही शूट नाही केलं, दमलेली पण होती. खरं सांगते काल दिवसभरात इतकं एन्जॉय केलंय ना, खरं सांगते खूप फिरलो, खूप छान छान असं खेळलो, ते सगळं काही तुम्हाला दाखवलंच. ह्या तिघांनी पण मस्त एन्जॉय केला. नंतर दमले पण, कारण की खूप चालायचं होतं ना, कारण की बैलगाडीचं राईड झाल्यानंतर दुसरीकडं दुसरा गेम खेळायला जायचं, म्हणजे असं भरपूर अंतर होतं. पण खूप छान असं म्हणजे फिरलो पण भरपूर, असं जसं शेतामध्ये असतं तसं खूप काही एन्जॉय पण केलं. जेवण पण खूप छान होतं खरं, तुम्ही बघितलं. सकाळचा नाश्ता पण छान होतं, सगळं काही मस्त केलं कालचा दिवस. फक्त काही काही गेम आहे ना पैसे देऊन, म्हणजे त्या ज्या पॅकेजमध्ये होतं ना त्या पॅकेजमध्ये काही काही गेम नव्हते, म्हणजे तुम्ही शूट म्हणू शकतात किंवा बाकीचे जे गेम्स होते ते पैसे देऊन होतं. परत सायकलिंगचा गेम पण होता ना, तो पण पैसे देऊनच होता. बरेचसे असे जे गेम होते ना ते पैसे देऊन होते. बाकीचं जे काही होतं पण ते पॅकेजमध्येच होतं. तुम्हाला दाखवलंच मी ते पॅकेजचं. कालचा दिवस खरं सांगते खूप छान गेला. तर नक्की जर तुम्हाला जर जायचं असलं ना खरंच जा, वन डे ट्रिप खूप छान झाली आमची कालची. तुम्ही पण येणार नक्की जा आणि एन्जॉय करा खरं, पूर्ण फॅमिली मस्त वाटलं खरं. कालचा दिवस खूप छान गेला आणि यांनी पण तिघांनी खूप छान एन्जॉय केला. आणि प्लस स्पॉट पण बनवले, ते तुमच्याबरोबर शेअर नाही केले वाटतं मी, पण छान बनवले ते, तीन बनवलेत आम्ही. आणि बस मग हेच आहे ना सांगायचं होतं खरं मला. पण काल काही ब म्हणजे तिथून आल्यानंतर मी शूटच नाही केलं. तर म्हटलं आता मी एडिट करत होते व्हिडिओ आणि म्हटलं एंड पण नाही घेतला व्हिडिओचा आणि तुम्हाला सांगितलं पण नाही खरं कसं झालं काय झालं ते. खरंच खूप छान झालं, नक्की जा एकदा वन डे ट्रिप करा. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.